नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण पाहिले की कांदा मार्केट हे मार्च एंडिंगमुळे दोन निलाव हे बंद होते. तर मित्रांनो, आज दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी अहिल्यानगर येथील कांदा मार्केट हे सुरळीत चालू झालेले आहे. तर मित्रांनो, आपण जाणून घेणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर येथील कांद्याची आवकीची परिस्थिती व तसेच लाईव्ह कांदा निलाव. तर मित्रांनो, आवक तुम्ही बाजारात पाहू शकता, एक आवक अतिशय कमी प्रमाणात आज बाजारात असलेली आपल्याला पाहायला मिळते. आज एक सरासरी जर मित्रांनो आवक जर बाजारात पाहिले तर एक 200 ते 300 गाडीची आवक बाजारात असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाची, व्हिडिओची शेवटी आपण लाईव्ह कांदा निलाव दाखवलेले आहे, तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा. तर मित्रांनो, मी शुभम चौरे स्वागत करतो तुमच्या आपल्या Onion Market Rate या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण आपल्या शेतकरी बांधवांना कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो. तर त्यासाठी मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका व तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त लाईक करून जास्तीत जास्त शेअर करून आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून सर्व आपल्या शेतकरी मित्रांना घर बसल्या लाईव्ह कांदा निलाव व दररोजचे कांदाचे अपडेट ही आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, चला तर पाहूया आजचे अहिल्यानगर येथील लाईव्ह कांदा निलाव. तर मित्रांनो, पाहू शकता एक गोल्टी पाहू शकता, एक बाजारात आज आपल्याला 1050पर्यंत विकले गेले आज पाहायला मिळाले. हा एक पाहू शकता मित्रांनो, मीडियम साईज माल आहे, पाहू शकता एक बाजारात आज आपल्याला एक 1400 रुपयापर्यंत विकले गेलेला आज पाहायला मिळाला. तर मित्रांनो, आज जर अहिल्यानगरमध्ये पाहिलं तर आपल्याला एक सरासरी कांदा बाजार सुपर क्वालिटी एक नंबर माल जर मित्रांनो बाजारात पाहिलं तर एक 1500 ते 1600 रुपयापर्यंत बाजारात विकले गेला पाहायला मिळाला. तसंच मित्रांनो, 2 नंबर मित्रांनो पाहिला तर एक 1200 ते 1500पर्यंत मीडियम साईज माल हा बाजारात विकले गेला आपल्याला पाहायला मिळाला. व गोल्टी मित्रांनो एक 500 रुपयापासून ते एक 1200 रुपयापर्यंत आज अहिल्यानगरमध्ये आपल्याला विकले गेलेले पाहायला मिळेल. चला मित्रांनो, पाहूया आजचे अहिल्यानगर येथील लाईव्ह कांदा निलाव.
13.5,
13.5, 55, 65, 80,
55, 60, 65, 75, 80, 80, 1380, 1380,
ते म्हणते 14 कर.
1400 रुपये.
कर म्हणले करत. 1500 भाव करून
1000, 11, 12, 12.5, 55, 13, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 50, 55, 60, 65, 70, 75, 1375 रुपये.
14.25, 14.5, 4.75, 1500 रुपये, 1500 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 25, 1525 रुपये, 15 25 रुपये. SG.
किती? चला 1200, 1300 रुपये, 1300 रुपये, बरोबर 1350 रुपये.
1250.
बर 1250, 1300, 1325 रुपये, 1350 रुपये, 55 रुपये, 75 रुपये, 80, 90, 1390. बरं 1000 1100 रुपये, 1200 रुपये गार. बरं 1011, 1200 रुपये, 13, 13.25, 13.5, 1400 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50, 50 रुपये. किती? 1450, 55, 60, 1460, 1460 रुपये, 1460 रुपये डबल ए.
55,
बरं 12, 13, 14 बरोबर रे 5. माल माल. बरं 12, 13, 13.5, 14,
1350.
14 किती? 700 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये. किती? बरं 11, 12, 13, 13.5, 3.75, 375 रुपये, 80, 14. किती? चला 1011, 11.25, 11.5, 12, 12.25, 12.5, 1250 रुपये. 12 जीबी नाहीये. 1250, 55, 75. डबल बीजेपी का. 12, 13, 13.25, 14, 14, 14.25, 14.25, 30, 30, 40, 50, 1450, 1450 झालं का? 1450, 1450 रुपये डबल ए. 1011, 12, 13, 13.5, 14, 14.25, साडे बरोबर आहे, 14.5, 1450 रुपये, 475 रुपये मारे, 475 रुपये, 475 रुपये, 475 रुपये, 1500 रुपये. 1011, 12, 13, 13.25, 13.5, 3.75, 1375 रुपये, 1380, 85, 14.
500, 600, 700 रुपये रे. 1000, 1000, 11, 12, 13, 13, 1300 रुपये, 1325 रुपये, 1350 रुपये. हे 11, 12, 13, 14, 14, 14, कोणी बरे 30, 40, 1440 रुपये. कोणी वर खाली, वर वर खाली. 1440 झाले रे. 50, 1450, 1450, 55, 60, 75, 1475 रुपये, 1475 रुपये, 1475 रुपये, 1475 रुपये, 1475 रुपये. माल काय तो? 1475 रुपये, 1475 डबल.
600, 700, 725, 800, 825, 825, 825, 825, 200, 300, 300 रुपये, 350, 400, 425, 425, 700, 800, 1000, 1025, 1025, 50, 1050, 600, 700, 725, 800, 825, 825, 825, 825, 200, 300, 300 रुपये, 350, 400, 425, 425, 700, 800, 1000, 1025, 1025.